नमस्कार मित्रांनो, आज आपण तुम्ही बघू शकता हिंदुस्थान ट्रॅक्टर आहे, स्वतः मालक आहे ती, त्यांच्याकडून त्यांची थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार साहेब, तुमचं नाव काय आहे?
नमस्कार. सागर महादेव निकम, राहणार कनेगाव भरतोडे.
राहणार गाव कोणतं? बरं, आपलं कधीपासून तुम्ही या क्षेत्रात आहे ड्रायव्हर?
दोन हजार तीन पासून. माझ्याकडे महिंद्रा ट्रॅक्टर होता पहिला.
किती ट्रॅक्टर आहेत आपल्याकडे?
तीन.
तीन ट्रॅक्टर आहेत.
हो.
आता कुठल्या कारखान्यात चालू आहेत?
शिववारणा करता.
आणि दुसरं दोन ते ड्रायव्हर आहेत का?
दोन राजाराम बापू. हो.
मग त्यांचं ड्रायव्हरचं कसं असतंय त्यांना पगार?
ड्रायव्हरांचं कसं असतंय, त्यासने सतरा अठरा हजार रुपये पगार, आपली दोन टायमाचा डबा द्यायचा सकाळ संध्याकाळ.
हा, तुम्ही देणार का?
हो, असं
हा हा. मग आता यात कसं असतंय, तुम्हाला परवडतंय कसं, म्हणजे कसं?
ह्यात कसं असते, आपण जितका लोड भरेल तितका आपला फायदा असतो.
हा
वीस बावीस टन पत्र जर गेला तर वाहतूक आपल्याला भेटते, तोडणी लोकांना म्हणजे मुकादम लेबर लोकांना भेटते.
हा भेटते का? आणि हा कारखाना
आणि आप आपल्यामुळं कसं होतंय, चार लेबर बी जगतात, असं होतं.
हा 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 कारखान्याचं कसं असते म्हणजे आता कारखाना तुम्हाला कसं पैसे देतो काय, कसं म्हणजे
वाहतुकीवर आता समजा किती किलोमीटरचा एरियात असतो, वीस किलोमीटरला काय चार्जेस ठरलेला त्यांचा असं रूल प्रमाणे.
किती असतं मग आता समजा वीस किलोमीटर तुम्ही हे करता,
आता आपल्याला वारणा ते कनेगाव आमचं वीस तेवीस किलोमीटर आहे, तर त्यासने आता सरासरी साडेतीनशे रुपये अडीचशे रुपये टन वाहतूक आहे टनाला.
हा अडीचशे रुपये टनाला.
हा
मग तेवढं तुम्हाला ते पैसे देतात का?
हा, कारखाना आपल्याला देतो.
पैसे दिले की मग तेवढं तुम्ही काय काय करताय
त्याने आपण ऊस तोडून भरून कारखान्यात पोच करायला.
तेवढ्या पैशात?
हा, डिझेल त्यांचं असतं, त्यातलं आपलं मायनस करते.
आणि डिझेल वगैरे त्या मायनस करतात का?
हा, तोडणीचा विषय वेगळा राहतो, वाहतुकीत राहिला. तोडणी आपल्याला टनाला चारशे एकोणचाळीस रुपये देतात कमिशन धरून.
एक टनाला चारशे एकोणचाळीस रुपये का?
हा,
मग तुम्हाला राहतात का, म्हणजे आहे का चांगला स्कोप आहे का बिझनेस?
नाही, आपला स्कोप चांगला आहे. सरासरी चार पाच महिने तीन महिन्यात ऑलरेडी आपल्याला अडीच तीन लाख रुपये या धंद्यात राहते राहते.
हा राहतात का? पहिल्यांदा तुम्ही मग कुठला ट्रॅक्टर होता तुमचा पहिला?
पहिला महिंद्रा पाचशे पंच्याऐंशी.
मग त्यानंतर मग त्याच्यावर तुम्ही स्वतः चालवायचा, मग त्यानंतर तुम्हाला कसं सुचलं की बाबा दुसरा अजून एक वाढवलं पाहिजे, आपण धंदा वाढला तर?
हो, त्याच्यावर मी स्वतः नाही, आपल्याला धंदा वाढला आणि त्याच्यापेक्षा ताकद जास्त लागली याला हिंदुस्थान ट्रॅक्टर.
हा, मागणी वाढली. हा हा.
आणि यांच्यानंतर नवीन टेक्नॉलॉजी म्हणून सोनालिका आपण घेतली.
हिंदुस्थान आता या आमच्या भागात बघायला भेटत नाही, वाई तालुक्यात काय नसते
आता फक्त सांगली आणि कोल्हापूर हे दोन जिल्ह्यापुरतच राहिलाय ट्रॅक्टर, नाहीतर बाईकच कुठं राहिलं.
दोन कधीतरी मॉडेल कधीतरी
शे दोन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचं मॉडेल.
एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी.
हो,
हे जर आता बाकी यांच्यापेक्षा स्टेरिंग वगैरे वेगळं असते, मग तसं काय तुम्हाला चालवतो आणि त्यातून ह्यात
नाही नाही, कसं ते आपल्याला ते दोन हजार तीन पासून धंदा करते, त्यामुळे आम्हाला काय कुठलंही दिलं तर सारखंच असते.
चालतंय.
पॉवर स्टेअरिंग असू नाही तर साधं स्टेअरिंग असू.
नवीन आणि ह्याच्यात काय फरक आहे? म्हणजे आता नवीन ट्रॅक्टर आले,
नवीन पॉवर स्टेअरिंग पॉवर ऑइल म्हणजे नवीन ड्रायव्हर लगेच शकतो त्यात. तसं याच्यावर कोण बसत नाही ना नवीन ड्रायव्हर.
हा ह्याच्यात हा दिसताना विचित्र दिसते. मी पहिल्यांदा बघितलं तेव्हा आयला म्हणलं हे विषय काय काय समजा.
हा, असा विषय. नाही नाही, कसं ते शेज शो राजा माणूस आहे, मागे सराईज बिराईज काही भानगड नाही, ताकद फुल आहे.
हा हा होय, म्हणजे ताकद पण सग किती एच पी म्हणजे
शो पन्नास साठ ऐंशी असं तीन एच पी त्याला पण
किती टन नेऊ शकता ही?
तुम्ही किती भरशील, आपण बेचाळ टन ऊस भरलाय त्या निव्वळ ऊस सगळ्या एस बेचाळ टन निव्वळ ऊस टोल्या सोडून वगैरे.
सगळ्यात सगळ्यात हायेस्ट बेचाळ टन. होय. आता हे ऊस तोडी कुठली असतात आपल्याकडे? तुम्ही कुठली घेऊन येताय?
लेबर आपल्याकडे कसं आहे, हो आपण जाणार ते कुठलीकडे बसतात.
तुम्हाला आणायला लागते का? कुठून आणताय?
जत तालुका येतोय, म्हसवड येते, बीड येते, तर तुम्हाला एम पी येते, गुजरात येते.
हा. मग त्यांना पैसे कसं द्यायचे असते? ती कशा हिशोबावर?
आपण आदर ॲडव्हान्स देतो जास्त.
म्हणजे कशावर ठरवताय तुम्ही पैसे? आता सीझनवर अख्खे असते
सीझनवर असते अख्ख्या. मग समजा हे आदिवासी लेबर असली तर पन्नास साठ हजार रुपये, स्थानिक जे असली की कोण दीड लाख देतो, दोन लाख देतो, तीन लाख देतो, जे जे त्याच्या ब्रेडवर राहते.
हा. हा, आणि परत तिथं आल्यावर पण ते मालकाकडून पैसे घेतात त्यांना, मग ती
इथं मालकांना पैसे घेत नसते, ते ऊस तोडण्याबद्दल तुम्ही स्वइच्छेने पैसे देतात.
नाही दिलं तरच का?
हा,
कारण की तुम्ही बाकीचं दिलेलं असते त्यांना.
होय, अगदी आपण ते पोहोचत असतो.
कारण की आता मध्ये निघालो होतं आमच्याकडे शेतकऱ्यांकडून पैसे घ्यायची परत.
नाही, शेतकऱ्याकडे कसं आहे, ते कोण शंभर रुपये टनाला देतोय, कोण टनावर पैसे देते बाबा.
हा.
ऊस तोड झाला की पन्नास रुपये टन असं.
एका वर्षात तुम्ही किती ऊस साधारण कारखान्याला घालताय? एका
सरासरी अडीच ते तीन हजार टन ऊस एका ट्रॅक्टरच होतो, एका ट्रॅक्टर.
एका ट्रॅक्टरचा अडीच ते साडेतीन हजार आणि टोटल म्हणलं तर तीन त्रिक नऊ, नऊ हजार, दहा हजार टन.
हा हा, मी दहा हजार जाते. हा, धन्यवाद.
धन्यवाद साहेब माहिती दिल्याबद्दल.
ओके.